S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीतर्फे सर्व धर्मसमभावाची शिकवण देत इफ्तार पार्टी संपन्न. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सातपूर शहर भीम महोत्सव अध्यक्ष साईनाथ निकम, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांच्या आदेशाने व भीम जन्मोत्सव समिती सातपूर शहरातील कामगार नगर, स्वारबाबा नगर, शिवाजीनगर, श्रमिक नगर, अशोकनगर, म्हाडा कॉलनी, जाधव संकुल, सातपूर गाव, महादेवनगर, प्रबुद्धनगर, चुंचाळे, अंबड शिवार, संत कबीरनगर, पिंपळगाव बहुला, संतोषी माता नगर येथील सर्व भीम महोत्सव अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन काल दिनांक सोळा मार्च रोजी शिंपी समाज हॉल, सातपूर कॉलनी येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास हिंदू, मुस्लिम आणि सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमासाठी मुस्लिम धर्मगुरू तसेच विविध धर्मांचे धर्मगुरू उपस्थित राहणे या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्यात.
न हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा.
न मुसलमान बन.
ह्या देशामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं आवाज करायचा नाही, आम्हाला कृती करायची आहे. आणि ती कृती करीत असताना फक्त राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्म समभाव असं बोलून चालणार नाही, त्यासाठी अंमलबजावणी केली पाहिजे. हा एकोपा करण्यासाठी पण नवरात्र असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, मोहरम असेल, दिवाळी असेल की रमजान ईद असेल, यासाठी जात धर्म बाजूला विसरून आपल्याला हा एकोपा निर्माण करण्यासाठी आम्ही गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मग त्या येणाऱ्या ईदमध्ये मस्जिदमध्ये जाऊन सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याचा प्रकार असेल, मौलाना आणि धर्मगुरू स्वागत करण्याचा प्रकार असेल की रोजा इफ्तारीचा प्रकार असेल, ज्या ताकदीनं हिमतीनं हे सर्व मुस्लिम स्वतःला न समजता ते अंगावर गुलाल आणि निळ घेण्यासाठी सुद्धा आणि दिवाळीचे फटाकडे फोडण्यासाठी सुद्धा आमच्या सामील होतात. आणि मग त्यांची माणुसकी जर ते जपतात, मग आमची माणुसकी आम्ही जपायची नाही का? मग आमची माणुसकी जपण्यासाठी नव्हे तर सर्व धर्म समभाव हे घोषवाक्य जरी माझ्या नावावर लावलं असेल तर ती अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्षापासून कामकाज करतो. फारुख भाई आम्ही जरी वाघाचे बछडे असलो, परंतु वाघाच्या बछडे आता बछड्यांचे बछडे सुद्धा हे तयार झाले आणि त्यांनी ही परंपरा आणि संस्कार पुढे न्यावे, आम्ही केलेल्या रूढी आणि परंपरा चालू ठेवाव्यात म्हणून नानाभाऊ असतील, भूषण असेल की दीक्षा असेल, या परंपरा त्यांनी चालू ठेवल्यात. माध्यम असेल कदाचित शिवजयंती महोत्सवाचं माध्यम असेल, कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचं, परंतु हे निमित्त मात्र आहे. आम्हाला एकत्र यायचंय, गावाचं गावपण, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा आहे. त्यासाठी बोलून चालणार नाही, कृती करण्याची गरज असते आणि ती कृती करण्यासाठी आमचा हा चाळीस पंचेचाळीस वर्षाचा उपक्रम आहे, आम्ही चालू ठेवत आहे. त्यासाठी मी मुस्लिम बांधवाचं अभिनंदन केलं, आभार मानेल का ते फक्त स्वतःच्या धर्मासाठी परमेश्वराकडे किंवा अल्लाह तालाकडे आशीर्वाद मागत नाहीत, तर ते सर्वांसाठी अल्लाह तालाकडे आशीर्वाद मागतात. का ह्या देशात आनंदाचं राज्य हो, सुख समृद्धी हो, निरोगी आयुष्य जगण्यासाठी संधी मिळो अशी ती प्रार्थना करीत असतात आणि ती प्रार्थना यशस्वी करण्यासाठी आम्ही सुद्धा त्याच ताकदीने त्यांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. म्हणून मला ह्या मौलाना साहेब असतील, त्यांचे सर्व धर्मगुरू असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, त्यांचा मला अभिमान आहे. आणि मी माझ्या भूषण नानाभाऊ वस्तादला आणि विकीला आणि दीक्षाला विनंती करणार आहे, स्नेहाला विनंती करणार आहे की आम्ही जरी ही परंपरा सुरू केली असेल परंतु तुम्ही यामध्ये कधीच खंड पाडू नका. आपल्याला आगामी बघा येणाऱ्या तीन तारखेचे वाढदिवस असेल, इकडं रमजान ईद असेल, त्याच्या अगोदर येणारा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा गुरुशिष्याचा जयंती सोहळा असेल की नंतर येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम महोत्सव असेल, हे सर्व सण आपल्याला होय मला माणुसकी जपायचे, होय मला गाव पण जपायचे, आम्ही कोणत्या गावचे असेल, कोणती भाषा बोलणारे असेल, आमचा झेंडा कोणता असेल, आमचा संस्कार काय असेल, पण आम्ही या गावचं गाव पण जपायचं, प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी अशा रोजा इफ्तार पार्टीचा आम्ही सालाबद्दल अठ्ठेचाळीस वर्षापासून नियोजन करतो. सर्व जाती धर्माचे लोक अशीच अपेक्षा करतो की बाबांनो हे संस्कार आहेत, ह्या परंपरा आहेत, याच्यात उतणार नाही, मतणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. होय आम्हाला सर्वांना एकोप्यानं परत त्या परत एकदा ते सांगतो, न हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. सर्वांना आगामी सर्व सण आणि उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. शिवजयंती महोत्सवाबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा अध्यक्ष तो निकम आहे आणि निकम बरोबर असलं ध्रुवनगर असेल, शिवाजीनगर असेल, मादेवाडी असेल, सातपूर असेल, राजवाडा असेल, स्वारबाबानगर असेल, कांबळीवाडी असेल, भीमनगर असेल, म्हाडा संकुल असेल, इथले जेवढे अध्यक्ष आहे तुम्ही अतिशय चांगली परंपरा सुरू केली आहे. तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आयोजन करणारे सर्व तुम्ही आणि तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आलेकम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
तसेच पोलीस अधिकारी रणजित नलावडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करीत या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्यात.
अ, सर्व मुस्लिम धर्मियांचे रोजे सुरू आहेत. आज माननीय प्रकाशजी लोंढे साहेबांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. त्यामध्ये सर्व धर्मीय आणि सर्व जातीचे लोक आहेत आणि त्यांची ही मागील चाळीस वर्षापासूनची परंपरा आहे आणि असंच एकोपा मला सतत सातपूर भागामध्ये नेहमीच पाहायला मिळतं. प्रत्येक सण उत्सवामध्ये कुठल्याही धर्मियांचा सण उत्सव असू दे, प्रकाशजी नेहमीच अशा त्यांचे आयोजन नियोजन करत असतात आणि त्यामुळे हा सौहार्दता जी समाजामध्ये, धर्मामध्ये आणि या भागामध्ये जी राहत आहे ती अशीच वृद्धिंगत व्हावी आणि सगळ्यांच्यामध्ये एकोपा राहावा अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि रमजान महिन्यामध्ये आणि आगामी येणाऱ्या रमजान सणाबद्दल सर्व धर्मियांना, सर्व मुस्लिम धर्मियांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे आणि दीपक नानाजी लोंढे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करीत आभार मानले.
भीम जन्मोत्सव समिती सर्व सन्माननीय अध्यक्ष, सातपूर शहरातले सर्व गावातले अध्यक्ष यांचा सत्काराचाही कार्यक्रम असतो. आणि भीम जन्मोत्सव समितीतर्फे सुरुवातीलाच आपलं रोजा इफ्तार पार्टी असते.
एक मिनटं थांब, एक मिनटं थांब.
रोजा इफ्तार पार्टीसाठी मौलाना साहेब आले, फारुखभाई पठाण असेल, सर्व सन्माननीय आमचे भंते सुगत आले, सर्व सन्माननीय मी सर्व अध्यक्षांच्या वतीने मी जे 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 समाज बांधव आले त्यांचे आभार मानतो आणि अशीच असंच साथ द्या आणि असाच हा भीम जन्मोत्सव आपण भव्य दिव्य साजरा करू. मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती.
सलाम वालेकुम. पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य जनरल माथाडी कामगार संघटना व केडरच्या समस्त सदस्यांकडनं समस्त मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
या कार्यक्रमास मौलाना अलीमुल्ला सिद्दीकी, मौलाना फैयाजुल कादरी, फारुख पठाण, धीरजभाऊ शेळके, जीवन रायते, किशोर शेठ मुंदडा, निवृत्ती इंगोले, जी एस सावळे, प्रवीण नागरे, करण गायकर, किशोर निकम, अझर शेख, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, मोहसिन शेख, फैयाज शेख, पद्मराज काळे, मलिक काळे, संतोष पवार, गौरव जाधव, राजेश खताळे, रविमामा पालवे, विजय तिवडे, निवृत्ती जाधव, मनोज आहिरे, संजय जगताप, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे, बाजीराव पगारे, निलेश जाधव, कमलेश पगारे, दीपक उबाळे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सदस्य व केडरचे सदस्य उपस्थित होते. तसेच सातपूर शहरातील भीम जन्मोत्सव अध्यक्ष विशाल हिरे, क्रांती पालवे, बाळासाहेब शिरसाट, अजय जाधव, अक्षय कांबळे, सिद्धार्थ तिवडे, कुणाल गायकवाड, सचिन बर्वे, राहुल राऊत, आनंद वानखेडे, संकेत पगारे, अभिषेक खरात या सर्व अध्यक्षांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या इफ्तार पार्टीने सामाजिक एकोपा जपण्याचे काम उत्कृष्टरित्या केले अशीच चर्चा सर्व नागरिकांमध्ये सुरू होती. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.